निफाड तालुक्यातील अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा ड्रायपोर्ट म्हणजेच मल्टी लॉजिस्टिक पार्क. या ड्रायपोर्टमुळे निफाड तालुक्याचा कायापालट होणार असून खऱ्या अर्थानं ड्रायपोर्टची सुरुवात खरोखर कोणी आणली आणि या प्रकल्पासाठी पाठपुरावा खऱ्या अर्थानं कोणी केला? तर काहींनी या ड्रायपोर्टचं श्रेय लाटायचं होतं, तर कोणी यामध्ये अडचणी आणल्या, हे सर्व जाणून घेऊया भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुरेश बाबा पाटील यांनी Nashik Mazha News चॅनलशी बोलताना दिलेली ही माहिती.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. तर निफाड तालुक्यातील ड्रायपोर्टची जी सुरुवात आहे ती कुठून झाली याविषयी आम्हाला तुमच्याकडून माहिती पाहिजे.
हो, गडकरी नेते, आमचे नेते माननीय नितीन गडकरी हे ज्या वेळेला नौकायन मंत्री होते त्यावेळेला त्यांच्याकडे JNPT हा विषय होता. त्यावेळेला त्यांच्या डोक्यात अशी कल्पना आली का नाशिकचा कांदा आणि द्राक्ष आणि इतर शेतीमाल हा इथनं ट्रेननी जायच्या ऐवजी मोटारीने रस्त्याने JNPTला जातो, ज्याच्यामध्ये वाहतुकीचा त्रास आहे, महागाई आहे, याच्याकरता काहीतरी केलं पाहिजे म्हणून निफाड तालुक्यामध्ये ड्रायपोर्ट व्हावं असं गडकरी साहेबांच्या डोक्यात आलं. त्याच वेळेला ते नौकायन मंत्री असल्यामुळे त्यांनी JNPTला संलग्न असे जालना, सांगली, निफाड आणि वर्धा असे 4 ड्रायपोर्ट करण्याचा निर्णय घेतला. हा सर्वस्वी निर्णय आमचे नेते माननीय नितीन गडकरी यांनी ते नौकायन मंत्री असताना घेतलेला आहे आणि त्यातनं या कामाला सुरुवात झाली. तर पुढे असा विषय निघाला की निफाड तालुक्याचा जो मुख्य अर्थ भाग सांभाळणारा निफाड सहकारी साखर कारखाना आहे तो बंद अवस्थेत होता आणि निफाड कारखान्याजवळ जवळजवळ 150 एकर जमीन ही रिकामी पडलेली होती आणि निफाड कारखान्यावरती 250 कोटी रुपयापर्यंतचं कर्ज होतं आणि ते कर्ज देऊ शकत नसल्यामुळे हा कारखाना बंद होता. तर त्यावेळेला आमची गडकरी साहेबांबरोबर अशी बैठक झाली, चर्चा झाली आणि असं ठरलं की इथे जर आपण ड्रायपोर्ट केला, कारण इथे मध्य रेल्वेची लाईन आहे, जी ड्रायपोर्ट करता गरजेची आहे. जवळच 10 किलोमीटरवर मुंबई आग्रा रोड आहे, जो नॅशनल हायवे आहे. तर या जागेत जर आपण ड्रायपोर्ट केलं तर इथल्या शेतकऱ्यांना खूप फायदा होईल. शेतकऱ्यांना फायदा होईल म्हणजे त्यांना द्राक्षाच्या आणि कांद्याच्या एक्सपोर्ट करता मुंबईला जायची गरज राहणार नाही. जे सगळं काम मुंबईला जाऊन करावं लागतं किंवा जे इथे बसून होईल आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा लॉजिस्टिकचा खूप फायदा होईल, भाडं खूप वाचेल. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळे द्राक्षाचे हे जे रिफर कंटेनर आहेत, जे वातानुकूलित कंटेनर आहे, त्याचं पॅकिंग इथेच होऊन ते इथेच वातानुकूलित गाडीला जोडून मुंबईला पाठवले जाईल, की ज्याच्यामुळे द्राक्षाची प्रतसुद्धा खूप चांगली राहील. याच्यामध्ये ही संकल्पना पुढे आल्यानंतर असं वाटलं होतं की निफाड कारखान्याची जमीन घेऊन ती बँकेला द्यावी, म्हणजे बँक त्या पैशातनं निफाड कारखान्याला परत पैसे देऊन निफाड कारखाना चालू होईल. आणि या दृष्टिकोनातनं नाशिकचे त्यावेळचे कलेक्टर राधाकृष्णन साहेब यांच्याबरोबर 2-3 बैठका झाल्या. बँकेने किती पैसे कमी करावे, किती कमी करू नये यावरती चर्चा झाली आणि हा प्रोजेक्ट करावा असं ठरलं. परंतु पुढे त्याच्यामध्ये काही अडथळे आले. अडथळे आले म्हणजे ते ॲडमिनिस्ट्रेटिव्हली आले का लाल फितीमुळे आले हे मी इथे सांगू इच्छित नाही. परंतु त्याचा परिणाम असा झाला का त्यावेळचं निफाड कारखान्यावरचं कर्ज हे आणखी वाढत गेलं. आणि ज्या या ड्रायपोर्टच्या कल्पनेमुळे जो गडकरी साहेबांचा मूळ हेतू होता की कारखानाही चालू होईल, निफाड तालुक्याची ही अर्थवाहिनी परत चालू होऊन इथल्या शेतकऱ्यांचा खूप फायदा होईल आणि त्याचबरोबर द्राक्ष आणि कांदा हे निर्यात करणाऱ्या लोकांना याचा भरपूर फायदा होईल. प्लस या भागामध्ये रोजगार निर्मिती होईल, केंद्र सरकारकडनं मोठा प्रोजेक्ट येईल. जवळपास 600 कोटी रुपयाचा हा प्रोजेक्ट आहे. आणि मला सांगायला इथे अभिमान वाटतो की यशवंतराव चव्हाणांनी 1963 साली हिंदुस्तान एरोनॉटिक्सचा HALचा प्रोजेक्ट निफाड तालुक्यामध्ये ओझरला दिला. त्याच्यानंतर आजपर्यंत केंद्र सरकारकडनं एकही प्रोजेक्ट निफाड तालुक्यात आलेला नव्हता.
तर आम्हाला त्यावेळेला असं वाटलं की आपण हा मोठा प्रोजेक्ट भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं निफाड तालुक्यामध्ये आणू. आणि गडकरी साहेबांचे माझे संबंध वैयक्तिक पातळीवर खूप चांगले असल्यामुळे, मी त्यांचा राजकीय सहाय्यक म्हणून काम करत असल्यामुळे मला असं वाटलं की याच्यातनं आपला खूप फायदा होईल. आणि गडकरी साहेबांनी मला या विषयामध्ये खूप मदत केली. काही वेळेला चाकोरीच्या बाहेर जाऊन सुद्धा त्यांनी या प्रोजेक्ट करता मदत केली आणि नंतर हा प्रोजेक्ट तयार होऊन करण्याचं ठरलं. ज्या वेळेला याची बैठक झाली त्यावेळेला त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्र राज्याचे त्यावेळेला मुख्यमंत्री होते, पियुष गोयल जे त्यावेळेला रेल्वे मंत्री होते आणि गडकरी साहेब नौकायन मंत्री होते, रावसाहेब दानवे खासदार होते, संजय काका पाटील सांगलीचे खासदार होते आणि गडकरी साहेब वर्ध्यातून स्वतः होते. नाशिकमधनं आम्ही काही 5-6 लोक होतो. आम्ही सगळ्यांबरोबर ती बैठक झाली, ज्या बैठकीला जास्तीत जास्त केंद्र सरकारचे या विषयावरचे ऑफिसर हजर होते आणि बैठकीत हे ड्रायपोर्ट करण्याचा निर्णय झाला. सुरुवातीला ज्या वेळेला हा प्रोजेक्ट सँक्शन झाला त्यावेळेला दिंडोरी म्हणजे या मतदारसंघाचे खासदार हरिश्चंद्र चव्हाण होते आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते. पुढे इलेक्शन झालं, निवडणूक झालं, भारतीताई इथल्या खासदार झाल्या आणि माझे आणि त्यांचे संबंध चांगले असल्यामुळे एक दिवस त्या मला असं म्हणाल्या, म्हटलं भारतीताई तुम्ही आमचं काय काम करणार? मला म्हणे तुम्ही काहीही सांगा बाबा, तुमचं मी काम करेल. म्हटलं मी माझ्याकरता तुमच्याकडे काही मागणार नाही, परंतु निफाड तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा आणि या भागातल्या लोकांचा फायदा होण्याकरता हा ड्रायपोर्टचा प्रोजेक्ट तुम्ही प्राईम मिनिस्टर ऑफिसमध्ये तुमचं स्वतःचं वजन वापरून जर मला लवकर सँक्शन करून आणून दिला तर मला आनंद होईल. त्या म्हणाल्या मला समजावून सांगा. त्यांना मी हा सगळा प्रोजेक्ट समजावून सांगितला आणि 8 दिवसांनी त्यांनी मला फोन करून आज सांगितलं की बाबा तुम्ही दिल्लीला या, हा प्रोजेक्ट इतका चांगला आहे म्हणे की हा जर प्रोजेक्ट झाला तर निफाड तालुक्यातल्या लोकांचा, निफाड तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा आणि आपल्या भागातल्या सगळ्या एकंदर अर्थव्यवस्थेवरती खूप चांगला परिणाम होईल. आणि त्यानंतर तुम्हाला असं सांगतो की भारतीताईंनी या प्रोजेक्टमध्ये हे स्वतःचं काम समजून इतकं प्रचंड लक्ष घातलं की त्यानंतर जेवढा काही फॉलोअप पंतप्रधान कार्यालयाला करायचा होता तो भारतीताईंनी केला. एवढाच फॉलोअप केला असं नाही, तर त्यांनी त्यांच्याकडे असलेल्या सेक्रेटरीमधल्या एका सेक्रेटरीला हेच काम दिलं का तू फक्त ड्रायपोर्ट फॉलोअप एवढंच काम कर. आणि त्याचा परिणाम असा झाला की पुढे JNPTने तो प्रोजेक्ट सँक्शन तर गडकरी साहेबांनीच केलेला होता, त्याच्यानंतर मनसुख मांडविया हे नौकायन मंत्री झाले, त्यांनी फॉलोअप केला. त्याच्यानंतर सर्वानंद सोनवाल हे नौकायन मंत्री झाले. सर्वानंद सोनवालांकडे भारतीताई, मी आणि डॉक्टर प्रशांत पाटील आम्ही गेलो, त्यांना हे सगळं समजावून सांगितलं. ते म्हणाले, मी प्राईम मिनिस्टरकडे या विषयावरती बोलून तुम्हाला भारतीताई याच्यावरती उत्तर देतो. यथा अवकाश महिन्या दोन महिन्यात ते उत्तर आलं. पुढे याची जमिनीची किंमत ठरवण्यावरून थोडा वाद झाला. JNPT म्हणत होते की एवढे पैसे आम्ही देऊ शकत नाही, परंतु मी गडकरी साहेबांना, भारतीताईंनी मिळून आम्ही गडकरी साहेबांना असं सांगितलं की साहेब, याच्यातनं कोणालाही खाजगी पैसे मिळणार नाही आहेत. हे पैसे मिळाले तर निफाड तालुक्याला मिळतील, निफाड तालुक्याला मिळाले म्हणजे निफाडच्या शेतकऱ्यांना मिळतील, त्याच्यामुळे त्यांचं कर्ज कमी होईल. आणि पुढे JNPTने 105 एकर जागा 107 कोटी रुपयांना विकत घेतली, त्याचे पैसे कलेक्टरकडे भरणा केले आणि ती जागा विकत घेतली. यथावकाश कलेक्टरनी ती जागा JNPTच्या नावावर करून दिली आणि बँकेमध्ये निफाड कारखान्याचं तेवढं कर्ज कमी झालं. आता या प्रोजेक्टला सुरुवात झाली, परंतु आचारसंहिता लागल्यामुळे थोडं काम थांबलंय. 2 टेंडर ऑलरेडी निघालेत. एक टेंडर 186 कोटी रुपयाचं आहे आणि एक टेंडर 300 काही कोटी रुपयाचं आहे. आता आचारसंहिता संपल्यावर ती टेंडर उघडली जाईल आणि प्रत्यक्ष कार्यस्थळावरती, म्हणजे आपण ज्याला साईटवर म्हणतो, तिथं कामाला सुरुवात होईल. याच्यामुळे निफाड तालुक्यामध्ये रोजगार वाढेल, दळणवळण वाढेल आणि इथल्या शेतकऱ्यांचा म्हणजे द्राक्ष एक्सपोर्टरचा, भाजीपाला एक्सपोर्टरचा आणि कांद्या एक्सपोर्टरचा प्रचंड फायदा होईल. का मुंबईला जाण्यापर्यंत जो खर्च लागत होता तो आता या ड्रायपोर्टच्या जागेपर्यंत माल आणून पोहोचवला की त्यांचा खर्च संपेल आणि माल सुरक्षितरित्या त्यांना ज्या देशात पाठवायचा तिथं जाईल. खरं म्हणजे हा सगळा प्रोजेक्ट झाला, याच्यामध्ये सगळ्यात मोठं दिल्लीमध्ये फॉलोअप करण्याचं, त्याचं पाठपुरावा करण्याचं जे अत्यंत मोठं काम होतं ते भारतीताईंनी गेले 3-4 वर्ष सातत्याने त्याच्या पाठी राहून पूर्ण केलं. त्यांच्या ऑफिसमधल्या एका माणसाला ही जबाबदारी देऊन ते काम आमच्याकडनं पूर्ण करून घेतलं आणि हे काम झालंय. आता जे काही राहिलंय ते आचारसंहिता संपल्यावर आपोआपच संपेल आणि हा प्रोजेक्ट पूर्ण होईल. या प्रोजेक्टमध्ये काम करण्यामध्ये पियुष गोयल, सर्वानंद सोनवाल, भारतीताई पवार आणि मुख्य म्हणजे नितीन गडकरी ज्यांच्यामुळेच हा प्रोजेक्ट होऊ शकला, नाही तर दुसरं कोणाचाही याच्याशी काही संबंध नाही. मग कोणी कोणी लोक कोणाकोणाकडे जात होते आणि त्यांच्या त्यांच्या नेत्यांना भेटून असं म्हणायचे, असं करायचं, मग ते नेते फोन उचलायचे, अरे ते मी करतो, हो ते होईल. परंतु तसं नाही, आपल्या घरचं काम आहे असं समजून जो पाठपुरावा डॉक्टर भारती पवारांनी केला त्याच्याबद्दल निफाड तालुक्यातला एक शेतकरी म्हणून आणि या कल्पनेचा मूळ प्रवर्तकांमधला एक असल्यामुळे मी मनापासून भारतीताईंचे आभार मानतो.